हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते नारळी भातची रेसिपी, जो आपण एकदम सोप्या पद्धतीने एकदम मोकळा आणि टेस्टी असा नारळी भात बनवूया, जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया मस्त मऊ असा नारळी भात. नारळी भात बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं घेते 1 वाटी तांदूळ. तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतला आहे. तर हा तांदूळ मी आता 20 मिनिट भिजवून घेते आणि तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ घेऊ शकता. मी तांदूळ 20 ते 25 मिनिट भिजवून घेतले आहेत. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईत घेते मी 2 चमच तूप. तूप गरम झालं आहे तर या तुपात मी टाकून घेते थोडे बदाम आणि थोडे काजूचे काप. मी काजू बदामचे थोडे मोठ्या साईजमध्ये तुकडे करून घेतले आहेत. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटे मोठे याचे काप बनवून घेऊ शकता. मी काजू बदाम मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेतले आहेत. मी आता काढून घेते. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 10-15 किशमिश. याला पण आपण फ्राय करून घेऊ. हे पटकन फुलले जातात तुपामध्ये, छान फुलले आहेत तर मी काढून घेते. आता तडका देण्यासाठी मी घेतला आहे 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 3 इलायची घेतली आहेत. तर इलायचीला थोडंसं क्रॅक करून घ्यायचं आहे पुढच्या साईडला असं, आणि 4-5 लवंग घेतले आहेत तर मी या तुपामध्ये टाकून घेते. याला आपण अर्धा मिनिट फ्राय करून घेऊ तुपामध्ये. आता अर्धा मिनिट हे आपण मसाले फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये टाकून घेते मी आपण भिजवून घेतलेला तांदूळ. तर हा तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतला होता, म्हणजे याच्यातलं पाणी निपटून गेलेलं आहे. तर हा तांदूळ मी आता कढईत टाकून घेते आणि याला आपण फ्राय करून घेऊ. अर्धा मिनिट मी मस्त तांदूळ फ्राय करून घेतले आहेत तुपामध्ये छान असे. आता याच्यामध्ये टाकून घेते मी गरम पाणी. मी 2 वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने मी 2 वाट्या हे पाणी गरम केलेलं आहे. आता आपण 2 मिनिट हा भात मस्त गॅस थोडासा फास्ट करून उकळून घेऊ आणि याला सगळं मिक्स करून घ्यायचं असं पूर्ण खालपासून भात पूर्ण असा व्यवस्थित मिक्स करून घेतला. याला आता आपण 2 मिनिट उकळून घेऊ. तुम्ही पाण्याऐवजी याच्यामध्ये दूध पण घालून घेऊ शकता.
पारंपरिक पद्धतीने जेव्हा हा भात बनवला जातो त्यावेळेस यामध्ये नारळाचं दूध पण टाकून घेतात. नारळाच्या दुधामध्ये हा भात शिजवतात. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ मी मस्त उकळून घेते 2 मिनिट. 2 मिनिट भात छान उकळला आहे. तर मी आता गॅस मिडियमपेक्षा थोडा कमी करून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिट हा भात शिजवून घेऊ. आता 3 ते 4 मिनिट कमी गॅसवर शिजवून घेतल्यानंतर आपण याला मिक्स करून घेऊ. हा मस्त 75% शिजलेला आहे 3 ते 4 मिनिटातच. तर आता मी गॅस बंद करून घेते. आता हा भात आपण थंड करून घेऊ. आता मी एक कढई घेतली आहे, कढई गॅसवर ठेवली आहे मीडियम गॅसवरती आणि कढईत टाकून घेते मी अर्धा चम्मच तूप. आता कढईत टाकून घेते मी गूळ. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ कट केलेला घेतला आहे. आता हा गूळ आपण वितळून घेऊ. आपण याचा पाक नाही बनवायचा, फक्त वितळून घ्यायचा जस्ट. याच्यामध्ये मी टाकून घेते 1 चुटकी नमक, फक्त एकच चुटकी टाकून घ्यायचं, म्हणजे आपण बनवलेला भात टेस्टी बनतो. आपण कुठलाही गोड पदार्थ बनवताना एक चिमूट मीठ टाकलं ना नक्कीच त्याची टेस्ट वाढते. तर एक चिमूट मीठ मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हा गूळ आपण मस्त उकळी येईपर्यंतच मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला आहे आणि उकळी आली की याच्यामध्ये टाकून घेते मी 1 वाटी किसलेला नारळ, ओला नारळ. तर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. मी गूळ आणि नारळ व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. याला छान उकळी आलेली आहे या टाईपमध्ये. तर मी हे काढून घेते आता बाजूला, गॅसवरून उतरवून घेते. आपण शिजून घेतलेला भात मी फॅनखाली 10 मिनिट थंड करून घेतला आहे. तर भात व्यवस्थित थंड झालेला आहे. 10 मिनिटं फॅनखाली थंड करून घेतला ना तर छान असा थंड होतो. तर या भातामध्ये मी टाकून घेते आपण तयार केलेलं गूळ आणि नारळाचं मिश्रण आणि हलक्या हातानं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर हा भात फुटला जातो, त्यामुळे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे केसर आणि थोडासा फूड कलर पण मी याच्यामध्ये ॲड केला आहे. केसर मी 10 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतला आहे. आपण हे पण हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. मी व्यवस्थित सगळा भात मिक्स करून घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त फूड कलर पण टाकून घेऊ शकता. आता हा भात मी परत 2 ते 3 मिनिट एकदम कमी गॅस करून, मीडियमपेक्षा थोडासा कमी करून शिजवून घेते. 2 ते 3 मिनिट मी भात झाकण ठेवून शिजवून घेतला आहे. आता आपण झाकण काढून याला 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊ. मी एकदम व्यवस्थित असा मिक्स करून घेते हा भात. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खालपासून मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे मी भात. आपला भात छान असा तयार झालेला आहे, एकदम मस्त असा. मी भात 2 ते 3 मिनिट मस्त शिजवून घेतला आहे, तर छान असं तयार आहे. तर मी आता याच्यावरती टाकून घेते आपण फ्राय करून घेतलेले काजू बदाम, हे पण आपण मिक्स करून घेऊ. तर छान असा आपला भात तयार आहे. या टाईपने बनवलेला भात एकदमच टेस्टी बनतो. मी आता गॅस बंद करून घेते. एकदम टेस्टी मऊ असा भात आपला तयार आहे. मी अर्धे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, अर्धे मी प्लेटमध्ये आपण भात सर्व करताना टाकून घेऊ. मऊ लुसलुशीत असा आपला भात तयार आहे आणि एकदम टेस्टी आणि दिसायलाही खूप छान दिसतो, तेवढाच टेस्टी पण बनला आहे. आपला छान असा भात तयार आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा तरी नारळी भात. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.